Hi friends, welcome to Sams Kitchen. Friends, आज ना आपण एक स्पेशल जो मसाला आहे ना त्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करते. त्या मसाल्याचं नाव आहे किचन किंग मसाला. आता या नावातच सगळं आलेलं आहे. सगळ्या मसाल्यांमधला हा किंग आहे बरं का. हा मसाला ग्रेव्हीमध्ये किंवा मग पुलाव किंवा अजून काही सिक्रेट रेसिपीज आपल्या सॅम्स किचनमधनं येणार आहे त्यात हा यूज होणार आहे. सो नक्की तुम्ही करून बघा आणि ह्याचे सगळे डिटेल्स मी ना डिस्क्रिप्शन लिस्टमध्ये पण दिलेले आहेत, तुम्ही तिकडेही जाऊन चेक करू शकता. किचन किंग मसाला करण्यासाठी ना मी एक पॅन ठेवलाय गरम करायला. त्यात ना आता दोन चमचे आपण हरभरा डाळ टाकून घेतली आहे, दोन चमचे उडीद डाळ. आता काय करायचं आहे की बारीक गॅसवर ना ही डाळ जी आहेत दोन्ही त्या हलक्या अशा गुलाबी परतून घेऊया. दोन्ही डाळ्या आपण ना हलक्या गुलाबी झालेल्या आहेत. आपण आता एका प्लेटमध्ये काढून ठेवूया. आता आपण ह्याच्यात ना खडे मसाले म्हणजे अख्खे मसाले आपण भाजून घ्यायचे. त्यासाठी ना पाववाटी धने, चार चमचे जीरे, चार तमालपत्र, तीन चक्रीफूल, तीन जावित्री, तीन मसाला वेलची, दहा हिरवी वेलची, दोन चमचे मिरे, आठ ते दहा लवंगा, एक चमचा मोहरी, एक चमचा मेथी, एक चमचा बडीशेप. आता हे सगळं छानपैकी आपण ना बारीक गॅसवर हलकं गरम करून घेऊयात. आता ना हे हलकं गरम झालेलं आहे. ह्याच्यात आपण ना एक चौदा ते पंधरा लाल सुक्या मिरच्या टाकून घेतल्या आणि ना छानपैकी बारीक गॅसवर परतून घ्यायचं आहे. हाताला चटका लागेल इथपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. आता हा मसाला इतका छान परतून झालेला आहे आणि हाताला पण असा चटका लागतोय. आता काय करूयात, आपण गॅस बंद करायचा आणि या ज्या भाजलेल्या ज्या डाळी आहेत आपण दोन, त्या ह्याच्यात आपण मिक्स करून छानपैकी आणि आता सगळे हे मसाल्याचं मिश्रण सगळं गार करून घेऊया. हे मसाल्याचं मिक्सचर आता सगळं गार झालंय. आपण आता मिक्सरमध्ये हे सगळं ट्रान्सफर करून घेऊया. मिक्सरमध्ये काढल्यावर आता आपल्याला ना ह्याच्यात काही जिन्नस ॲड करायचे आहेत. त्यात एक चमचा हळद, अर्धा चमचा हिंग, एक चमचा आमचूर पावडर, एक चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा आपलं साधं रेग्युलर मीठ, अर्धा चमचा काळं मीठ. आता काय करायचं आहे की आपण ह्याची सगळी पावडर करून घ्यायची आहे. आपण मस्तपैकी आहे ना ह्याची पावडर केलेली आहे आणि ना अशा प्रकारे आपला किचन किंग मसाला रेडी आहे. जवळजवळ दीड ते दोन महिने मस्तपैकी आरामात टिकतो. मिक्सरमध्ये ज्या ज्यावेळेला आपण हे बारीक करतो त्यावेळेला हा मसाला जरा गरम होतो, तर हा पूर्ण गार झाल्याशिवाय आपल्याला स्टोअर करायचा नाहीये. एखाद्या एअरटाईट कंटेनर किंवा मग काचेचे जे बॉटल असेल त्यात तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. तर फ्रेंड्स, तुमच्या भाज्यांची आणि पुलावची लज्जत वाढवण्यासाठी आपण छानपैकी घरगुती असा सोप्या पद्धतीचा किचन किंग मसाला तयार केलेला आहे आणि तो तुम्ही छानपैकी दीड ते दोन महिने स्टोअर पण करू शकता.